hello friends, आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये आपल्याकडे आपल्या केसांची केअर करायला वेळ नसतो आणि त्याचा उलट असा परिणाम होतो, आपले केस जास्त प्रमाणात पांढरे होतात आणि डॅमेज व्हायला सुद्धा सुरुवात होते. पांढरे झालेले केस तर काळे करायचे आहेत, पण तेवढा वेळ आपल्याकडे नाही. तर अशा वेळेस अगदी झटपट पटकन आपले केस काळे कसे होतील याकडे आपण पाहत असतो. केसांवरती पटकन कलर येण्यासाठी आपल्याकडे खूप छान असा एक हा एक ऑप्शन आहे. तर हे जे मेहंदी आज आपण भिजवणार आहोत आणि ते केसांवरती अप्लाय करणार आहोत, याच्याने खूप सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येणार आहे आणि अगदी पटकन दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले केस काळे होणार आहे. तर ही मेहंदी आहे निशा नॅचरल ब्लॅक मेहंदी. ज्यांना केमिकलचे प्रॉब्लेम आहेत किंवा डाय करायची नाही त्यांच्यासाठी हे बेस्ट असं ऑप्शन आहे. निशा मेहंदी कशी भिजवायची आणि कशी केसांवरती अप्लाय करायची, यामध्ये कोणते घटक घालायचे आणि कशा पद्धतीने आपल्या केसांची केअर आपण करायची हे आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर निशा मेहंदी भिजवल्यानंतर लगेच आपल्याला केसांवरती लावायचं आहे आणि यामध्ये केमिकल्स भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळं आपले केस लवकर कलर होतात. मेहंदीमध्ये भरपूर प्रमाणात केमिकल्स असतं, त्यामुळं या केसांना आपल्या अगदी लवकर असा कलर चढतो. तर कंपनीकडून सुद्धा सांगितलं जातं की या मेहंदीमुळे इन्फेक्शन होत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर हे मेहंदी लगेच धुवून टाका. आणि हे जे मेहंदी आहे हे पॅच टेस्ट केल्याशिवाय आपण केसांवरती लावायचं नाही, नाहीतर आपल्याला खूप जास्त असे प्रॉब्लेम होऊ शकतात. आता हे मेहंदी भिजवताना आपण थोडंसं नॅचरल पद्धतीने हे मेहंदी जर भिजवली तर आपल्याला कोणतंही इन्फेक्शन होणार नाही किंवा मग कोणतीही ॲलर्जी होणार नाही. त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मेहंदी भिजवत असताना यामध्ये थोडेसे आपण नॅचरल असे घटक घालायचे, त्यामुळे आपल्याला मेहंदी लावल्यानंतर आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही. त्यासाठी इथं मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा चहापत्ती टाकलेली आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि हे छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कॉफी असेल तर तुम्ही एक चमच्यावर कॉफीसुद्धा यामध्ये घालू शकता. हे पाणी आपल्याला पाच ते सात मिनिट छान उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर हे पाणी थोडंसं गार होऊ द्यायचं आणि या पाण्यामध्ये आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. आता हे जे निशा मेहंदीचं पॉकेट आहे हे एक पॉकेट इथं मी घेतलेलं आहे. दहा रुपयाचं असं हे पॉकेट आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. तुम्हाला जर तुमचे केस दाट असतील, लांब असतील तर तुम्ही इथं मेहंदीचं प्रमाण थोडंसं वाढवून घेऊ शकता. निशा मेहंदी भिजवल्याबरोबर लगेच आपल्याला केसांवरती लावायचं आहे आणि हे मेहंदी आपल्याला संपूर्ण केसांवरती लावायची नाही, जिथं आपले पांढरे केस आहेत त्याच ठिकाणी आपल्याला हे मेहंदी लावायची आहे, कारण यामध्ये भरपूर केमिकल्स असल्यामुळं आपले काळे असलेले केस सुद्धा पांढरे होऊ शकतात. त्यासाठी जिथं पांढरे केस आहेत तिथंच आपल्याला हे डाय लावायची आहे. शक्यतो ही मेहंदी तुम्हाला कुठंतरी बाहेर जायचं असेल किंवा पार्टीला जायचं असेल आणि तुमच्याकडे वेळच नाही तर अशा वेळेस ही मेहंदी तुम्ही वीस ते पंचवीस मिनिट केसांवरती लावायची आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. शक्यतो नॅचरल मेहंदीचा कलर हा ग्रीन असतो, पण निशा मेहंदीचा कलर हा ग्रीन नाही. तर तुम्ही समजू शकता की यामध्ये खूप जास्त प्रमाणात केमिकल्स असेल तर केसांना लवकर ब्लॅक कलर येतो, त्यामुळं यामध्ये केमिकल्स आहेत हे आपण समजू शकतो. तर ही मेहंदी काहींना सूट होते तर काहींना सूट होत नाही, त्यामुळं टेस्ट करूनच निशा मेहंदी केसांवरती आपल्याला लावायचं आहे. लावताना शक्यतो आपल्याला काळजी घ्यायची आहे, डोळ्यांच्या भागाला किंवा नाका नाक किंवा कानाच्या भागात भागाच्या आसपास आपल्याला ही मेहंदी लावायची नाही. तर फक्त जिथं आपले पांढरे झालेले केस आहेत त्या ठिकाणीच आपल्याला ही मेहंदी लावायची आहे. आपण जे चहापत्तीचं पाणी तयार केलेलं आहे या पाण्यामध्येच आपल्याला हे मेहंदी भिजाय भिजवायची आहे. यामध्ये अजिबात गुठळी ठेवायची नाही, अगदी स्मूथ याची पेस्ट तयार करायची आहे आणि ब्रशच्या सहाय्याने आपल्याला केसांवरती लावायचं आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपले केस एकदम डार्क कलर होणार आहेत. मेहंदी भिजवताना आपल्याला यामध्ये थोडंसं नॅचरल असे घटक घातले घातले तर आपल्या केसांवरती कोणताही दुष्परिणाम होणार नाही किंवा मग केसांचं नुकसान हे होणार नाही. यासाठी आपल्याला इथं चहापत्तीचं पाणी किंवा मग कढीपत्ते असे आपण नॅचरल घटक घातलेले पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतरच आपल्या केसांना हे मेहंदी लावायची आहे. कोणतेही केमिकलयुक्त प्रॉडक्ट असतील तर त्यामध्ये आपण आपल्या घरचे किचनमध्ये उपलब्ध असलेले नॅचरल असे घटक यामध्ये घातले तर आपल्या केसांचं नुकसान हे होत नाही आणि आपले केस डॅमेज सुद्धा होत. तर आपल्याला सतत अशी केमिकलयुक्त मेहंदी किंवा डाय केसांवरती अप्लाय करायची नाही, त्यामुळं खूप जास्त प्रमाणात आपले केस पांढरे होतात होणार नाहीत आणि खूप जास्त प्रमाणात पांढरे होण्यापासून आपले केस आपण वाचवू शकतो. आपण या केमिकल्स युक्त प्रॉडक्ट पासून आपले केस सुरक्षित ठेवू शकतो. जास्त प्रमाणात अशी केमिकल्स मेहंदी लावायची नाही, नाहीतर थोडे असलेले पांढरे केस काळे करण्याच्या नादात सर्वच केस आपले पांढरे होऊ शकतात. शक्यतो केमिकल्स नसलेले प्रोडक्ट तुम्ही केसांवरती लावू शकता, जसे की हिना मेहंदी असो किंवा मग इंडिगो मेहंदी असो, अशा पद्धतीचे जे केमिकल्स नसलेले प्रोडक्ट आहेत हे तुम्ही केसांवरती लावू शकता. जी नॅचरल मेहंदी आहे ज्यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही अशी मेहंदी निवडा. त्या मेहंदीने कोणताही साईड इफेक्ट होत नाही. नॅचरल मेहंदीने कलर यायला थोडासा वेळ लागतो, सावकाश अशा आपले केसांवरती प्रक्रिया होते, त्यासाठी नॅचरल जे घटक आहे यांना थोडासा वेळ द्यावा लागतो. पण आपले मुळा मुळापासून नॅचरल पद्धतीने जर केस काळे करायचे असतील तर आपल्याला बिना केमिकलचे प्रोडक्ट केसांवरती लावायचे आहे. नॅचरल जे मेहंदी असते ते अगदीच लावलं की पटकन कलर येतो येतो असं नाही, तर हळूहळू नॅचरल पद्धतीनं आपलं केसांचं कोणतंही नुकसान न करता आपले केस खूप काळासाठी काळे होतात. तर निशा मेहंदी ही एक डायप्रमाणे आपल्या केसांवरती डार्क कलर देते. तर काहींचं म्हणणं आहे की निशा ही एक नॅचरल अशी मेहंदी आहे, पण जर यामध्ये मेहंदी जर नॅचरल असती आणि यामध्ये केमिकल्स नसतं तर इतक्या लवकर आपल्या केसांवरती कलर आलेला नसता. त्यासाठी तुम्ही समजून घेऊ शकता की इतक्या लवकर जर आपल्या केसांवरती कलर येतो तर यामध्ये खूप किती प्रमाणात केमिकल्स असतात. जर ही निशा मेहंदी तुम्हाला जर लावायची असेल तर अशा पद्धतीने यामध्ये थोडेसे नॅचरल असे घटक तुम्ही घालू शकता आणि केसांवरती लावू शकता. त्यामुळं आपल्या केसांना कोणतंही इजा होणार नाही, नुकसान होणार नाही किंवा कोणतंही ॲलर्जी होणार नाही. त्यासाठी इथं आपल्याला थोडेसे नॅचरल असे घटक घालायचे आहेत आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. हे मेहंदी लावल्यानंतर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं आपल्या केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने स्वच्छ केस धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर लगेचच शॅम्पू आपल्याला करायचा नाही, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांवरती शॅम्पू करू शकता. अतिशय सुंदर असा कलर तुमच्या केसांवरती येणार आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.